पेटलं पंतप्रधानाला ला लोमकाळ जावं लागलं माननीय चला अमोल संभाजी शेटे पाटील यांच्या वतीनं तीन लाख एक्कावन्न हजार रुपये इरामाची कुस्ती पहिलं आजच्या महिन्यातली एक रंबाची कुस्ती या कुस्तीची सलामी झालेली फोन आला तुम्हाला कोणाच तरी फोन उचला हॅलो पूर्वीची शांतता सत्य संकल्पाचा दाता सका भगवंत विकास जाधव पैलवान शाहूपुरी तालमीचे नामवंत पैलवान आणि महान मल उपमहार्ट केसरी आबाो साताऱ्याचे हे दोन दिग्गज पैलवान आजच्या मध्ये नंबर एक च्या कुस्तीला पंच म्हणून लोनान केसरी लाल माती कुस्ती केंद्र आयोजित आपल्याला आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस कल्लरसे कुस्तीसाठी पाचशे रुपये बक्षीस आलेलं आहे माझ्या अमोल मदने यांच्या तर्फे दोन हजार रुपयाचं बक्षीस दोनशे रुपयाचं ओ सॉरी आय एम सॉरी जिजा हॉटेल लोणान खा रोड चेतन हायगोडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस बरोबर का सलामी झाली पंजे के पकड सुरू झाली बक्षीस माझ्याकडे कर जमा करा बर संपुन शिकंदर संपुन शिकंदर संपुन का कुस्ती झाल्यानंतर परत प्रेक्षक संपूर्ण सिकंदर सोबत फोटो काढायला आतमध्ये जाते परत सिकंदर काय माझ्याकडून हिशोब घेत नाही पण माझा पोरगा श्रीमंत झालाय कुस्तीत पण पैसा काय कोणाला कमी हो नको वाटतो का त्यामुळं बक्षीस माझ्याकडे आणून द्या ज्यांना द्यायचा त्यांनी कुस्ती सुरू झाली पोलारी मनगट मनगटाला भिडली डोक्यातल्या विचारला कुस्तीला प्रारंभ झाला अमित कुमार हरियाणा केसरी तक जास्त आहे पण कुस्ती खेळणारा गेली नऊ वर्ष झालं महाराष्ट्रात आणि देशात ज्या पैलवाना धुमाकूळ वाटला ज्याचा फॉर्म हिंदुस्थान मध्ये थांबवण्याचा अनेक जण प्रयत्न करतात कुस्ती क्षेत्रातली पोकळी भरून करणारा पैलवान राहीच नाही पैलवा सर्वश्रेष्ठ पैलवाद आहात कुस्ती करत असताना अशीच इंजुरी झाली हरियाणामध्ये दोन वर्षापूर्वी जवळजवळ दो, दोन कोटी रुपये शिजन सिकंदर शेखचा बुडाला एका साइडला पंधरा लाख रुपये अठरा लाख रुपये दहा लाख रुपये सात लाख रुपये साडेतीन लाख रुपये एका साइड पडला तरी घेतो पडला तरी घेतो असा सिकंदरचा पराक्रम आहे मी सांगितलं मग आठ ते दहा थार गाड्या पटकवलेल्या आहेत बारा अल्टो गाड्या पटकवलेल्या आहेत जवळजवळ पन्नास किलो चांदी आहे कुस्ती क्षेत्रात आणि सोन्याची नाणी कड चांदीची कडी अशी कितीतरी तरी बक्षिस एक एकर जागा आहे त्या जागेमध्ये बक्षिस लावलीत फोर व्हीलर टू व्हीलरची मग बुलेट गाड्या स्प्लेंडर गाड्या मापच नाही एकदा जर लक्ष्मी एखाद्या कुटुंबाकडं आगीकुश झाली तर लक्ष्मी परत त्या माणसाकडे पाठ फिरवत नाही पण लक्ष्मीचा वापर हा लक्ष्मी सारखाच झाला पाहिजे कस सिकंदरला कधी कुस्तीत खुराक द्या गरीबाच्या पोराला असा मी अनेक ठिकाणी म्हणायचो मुकेश कुळेकर साहेब यांच्या यांच्यातर्फे बाराशे रुपयाचं रोख बक्षीस माझ्याकडे आलंय हॅलो एकोण सतराशे रुपये बक्षीस माझ्याकडे आलय शबाश अमित कुमार कब्जा घ्यायला लागलेला आणि तो सक्ष झालेला आहे सिकंदर शेख मात्र वाघ शांत बसलेला आहे सिकंदर शेखचा कब्जा हिंदुस्थान मध्ये घेणं अनेकाला जमत नाही पण अमित कुमार एवढ्या लांबून हरियाणावरून आलाय सिकंदर शेखला पाडण्यासाठी आलाय सिकंदरला म्हणतोय माना की तो शेर आहे आपले जंगल का हम भी ऐसे शिकारी है तुम्हारे जंगल मे आके तुम्हें ठोक देंगे आणि सिकंदर शेख म्हणतोय बरा आला एवढ्या लांबून लवा राजा नाही जायला सिकंदर म्हणतो अरे रे एक बार पंजा तो के देख म्हणतो सिकंदर शेख हिंदुस्तान मध्ये मी कुणाला सोडलेलो आहे आणि अमित कुमार तुम्ही आलाय होय भले भले गेले होते खात असा म्हणायला गेला सिकंदर हिंदुस्थानाला आव्हान दिलंय अखंड हिंदुस्थान जबरा एकशे बत्तीस किलो वजन आहे अमित कुमारच शबा उमेश मथुरा जस्सा पट्टीला पारल नवरा देशामध्ये महाबली सतपाल लावाचं वादळ आलं ते एकोणीशे सत्याहत्तर ला महाराष्ट्रामध्ये प्रश्न पडला होता मारुती मानेला गणपत अंधरावांना गणपत खिडकरांना आणि त्या तत्कालीन काळामध्ये सर्वांनी एका ठिकाणी येऊन बिराजर मामा सारख्या एका कर्तबगार युग पुरुषेच्या पुढं प्रश्न टाकला या महाबली सतपालला थांबवायचं थांबवायचा असेल तर तुम्हाला फुल तयारी करून उतरावं लागल बेगा बिराजर मामाने भाऊ अमित कुमार कुस महाबली सतपाल आज महाबली सतपाल हयात आहेत एखाद्याचा पराजय सांगितला आम्हावरती ठिकाणी जात असताना आमचा पराजय का सांगता तुम्ही अशा अनेक जणांच्या मनाला वेदना होतात पण पराजय सांगितला तरच तुमची कुस्ती छतातली क्रेज वाढेल महाबली सतपाल कधी म्हणले नाहीत आम्हाला कुस्ती आमोला महाबळी सतपालांचा कधी फोन आला नाही बिराजर मामाने सारखंच पाडलं म्हणून का सांगतो तुम्ही महाबळी सतपाल भारताचं नेतृत्व ऑलिम्पिकला केलेला केलेला परवाना एखाद्याचा पराजय सांगितला म्हणजे अंगाला आग्या चावल्यासारखं होतय पण कुस्ती क्षेत्रातले पराजय सुद्धा तुम्हाला मोठे करतात आज खऱ्या अर्थाने नवराजे यांनी जे कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे हो हो पत्नी सर नवनाथ भाऊ अगदी सुरुवातीपासून म्हणायचे लोना नगरीत मी असं मैदान एकदा संपन्न करील महार होरिता चरिताग नावावरती अखंड हिंदुस्तानचा बेताल बादशा शिकाईंद